श्री स्वामी समर्थ. काही उपाय नकारात्मकता दूर करून घरामध्ये सकारात्मक वातावरण बनवण्यास मदत करतात. एखाद्या व्यक्तीला घरातील नकारात्मकतेमुळे अडचणींना सामोरे जावे लागत असेल तर ज्योतिष आणि वास्तूमध्ये सांगण्यात आलेले उपाय केल्याने लाभ होऊ शकतो. vastushastra नकारात्मकता दूर करून घरामध्ये सकारात्मक वातावरण बनवण्यास मदत करते. निगेटिव्हिटी दूर करण्याचे काही खास उपाय आता आपण पाहूया. पुढे जाण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. एक, रोज सकाळी एका वाटीमध्ये स्वच्छ पाणी भरून त्यामध्ये तुळशीची पाने टाकावीत. त्यानंतर हे पाणी संपूर्ण घरात तुळशीच्या पानांनी शिंपडावे. या दरम्यान भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करावा. तुळशीच्या पाण्यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होऊन वातावरण पवित्र होते. विष्णू मंत्र हा पुढील प्रमाणे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. दोन, घरातील एखाद्या व्यक्तीला रात्री वाईट स्वप्न पडत असल्यास झोपण्यापूर्वी कापूर तुपात मिसळून जाळावा. यामुळे घरातील सदस्यांना चांगली झोप लागेल आणि वाईट स्वप्ने पडणार नाहीत. तीन, रात्री झोपण्यापूर्वी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात काळे मीठ काचेच्या वाटीत ठेवावे. सकाळी हे मीठ एकत्र करून वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. असे केल्याने घरात सुख राहते आणि अडचणी दूर होतात. चार, संध्याकाळी पूजा करताना शंख अवश्य वाजवावा आणि घरात शंखाने पाणी शिंपडावे. रोज घरात शंखाने पाणी शिंपडल्याने नकारात्मकता नष्ट होते आणि दैवी शक्तींचा वास राहतो. पाच, घराच्या मुख्य दरवाजाशी संबंधित काही दोष असल्यास दारावर तीन मोरपंख लावावेत. मोरपंखाखाली श्री गणेशाचा फोटो लावल्यास वास्तुदोष दूर होऊ शकतात. सहा, मिठाच्या पाण्याने घरात लादी पुसली पाहिजे, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो आणि वास्तुदोषही दूर होतात. सात, आर्थिक त्रास दूर करण्यासाठी आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्यात एखाद्या भांड्यात मीठ ठेवा. लक्षात असावे की मीठ साबूत असावे आणि त्याला सतत बदलत राहावे. आठ, तांब्याच्या भांड्यात पाणी भरून झोपताना आपल्या डोक्याजवळ ठेवा. यामुळे तुम्हाला उत्तम झोप लागेल आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. त्यामुळे तुमची कार्यक्षमता वाढेल आणि तुम्हाला पैशाची तंगी राहणार नाही. नऊ, घरात रोज देवपूजा व्हावीच व सोबतच कमीत कमी कुलस्वामिनी व कुलदेवता यांच्या मा-, मंत्राचा एक माळ जप तरी करावाच.
दहा. घरात आलेला कुठलाही मनुष्य रिकाम्या पोटी परत जाता कामा नये. कमीत कमी गूळ खडा व पाणी तरी द्यावेच. आपल्या घरात आपल्या घरात चुकूनही शिवीगाळ होता कामा नये. कुणालाही शिव्या श्राप देऊ नये. अशा प्रकारे या नियमांचे पालन करून तुम्ही तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करू शकता. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.